नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मागील भागात आपण मोगलीने आपल्या बुद्धिचातुर्य व धाडसाने शेरखानचा अंत कसा केला याची गोष्ट ऐकली. आज आपण बलदेवचा खरा चेहऱ्याची गोष्ट ऐकणार आहोत. The जंगल बूक प्रकरण सात भाग दोन, बलदेवचा खरा चेहरा. मोगलीने आपल्या बुद्धिचातुर्य आणि भावांच्या मदतीने शेरखानला ठार मारले. त्यांनी ठरवले की त्याचे कातडे सोलून सिवनीच्या टेकडीवर ठेवायचे. इतक्यात बलदेव तिथे आला. तो संतापलेला होता, कारण गावातल्या मुलांनी त्याला म्हशींच्या पळण्याची खबर दिली होती. त्याने मोगलीला ओरडून विचारले, हा काय मूर्खपणा आहे? तुला वाटतं तू वाघाची कातडी काढू शकतोस? खरं तर बलदेव मोगलीने गुरांची काळजी नीट न घेतल्याने चिडला नव्हता. तो चिडला होता कारण मोगलीने त्याच्या आधी शेरखानला ठार मारले. त्याला वाटले की जर लोकांना कळले की वाघाला मोगलीने मारले आहे तर त्याचे बक्षीस मोगलीला मिळेल. तो तडजोडीच्या भाषेत मोगलीला म्हणाला, हे बघ, मी तुला एक रुपया देईन आणि वाघाची कातडी मी घेऊन जाईन. मोगलीला हे मान्य नव्हतं. तो शांतपणे म्हणाला, माझ्या मनात येत आहे की मला ही कातडी स्वतःसाठी न्यायची आहे, कारण या वाघाशी माझे एक फार जुने आणि वैयक्तिक वैर आहे. बलदेव रागाने म्हणाला, तू ही कातडी काढू शकत नाहीस. लहानसा भिकारी मुलगा असून मला शिकवतोस? mowgli क्रोधित झाला आणि त्याने अकेलाला हाक मारली. अकेलाने ताडकन बलदेवच्या अंगावर झडप घालून त्याला खाली पाडले. भयभीत झालेला बलदेव मोगलीला म्हणाला, महाराज, महाप्रभू, मला क्षमा करा. जा आणि पुढच्या वेळी माझ्या खेळात लक्ष देऊ नकोस, असं mowgli उद्गारला. घाबरलेला बलदेव गावात परततो आणि गावकऱ्यांना सांगतो की mowgli हा जादूटोणा करणारा एक राक्षस आहे. mowgli आणि लांडग्यांनी शेरखानची कातडी सोलली आणि नंतर ते म्हशींना गावाकडे नेऊ लागले. गावाच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी गावकऱ्यांचा एक जमाव mowgli समोर उभा राहिला. त्यांनी मोगलीवर दगडांचा वर्षाव केला आणि त्याला गावातून हकलून देण्याची भाषा बोलले. लांडग्यांच्या पोरा, जादूटोणा करणाऱ्या राक्षसा, निघून जा या गावातून, असे गावकरी बोलला. बलदेवने बंदूक चालवली, पण गोळी एका म्हशीला लागली. एक गावकरी म्हणाला, तो गोळ्यांनाही वागू शकतो. अरे बलदेव, ती तुझी म्हैस होती. इतक्यात मेसुआने धाव घेतला आणि ती मोगलीला एका काळजीपूर्वक समजत्या स्वरात म्हणाली, माझ्या मुला, निघून जा, ते तुला ठार मारतील.
मोगलीने गावकऱ्यांना तिरस्काराने पाहिले आणि म्हशींना परत पाठवले. माझ्या गुराखीची आता गरज नाही, मोजणी करा, असं म्हणून mowgli अकेला आणि राखाडी सोबत चालत जंगलाच्या दिशेने गेला. मोगलीने अखेर माणसांचा तिरस्कार बाजूला ठेवून जंगलात परत जाण्याचा निर्णय घेतला, कारण तो खऱ्या अर्थानं जंगलाचा अधिपती झाला होता. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण mowgli जंगलात परततो की माणसांच्या वस्तीत याची गोष्ट ऐकणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.